जरांगे जसं आरक्षण मागतात ते देणं सोपं नाही, कायदेशीर प्रक्रियेशिवाय मराठा आरक्षण शक्य नाही असं तायवाडे यांनी स्पष्ट केलेलं आहे. ओबीसी महासंघाचे डॉ नेते डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
तिकडे MANOJ JARANGE PATIL आता मुंबईकडे निघालेले आहेत, पुण्यावरून समोर निघालेले आहेत आणि मुंबईत जाणार आहेत, याकडे कसं?
ते कसं तो आंदोलनाचं एक तंत्र आहे, ते आपल्या याच्याकरता तंत्र वेगवेगळ्या तंत्राचा वापर करताय, त्याच्यातलं हे एक तंत्र आहे. पण सरकार आपली भूमिका स्पष्ट करेल, काय करेल. एक आहे की राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्याशिवाय सरकार कुठलंही अधिवेशन घेऊ शकत नाही आणि कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. जरांगे पाटील नेहमी म्हणतात की चौपन्न लाख नोंदी सापडल्या, त्यांचे दोन दिवसामध्ये कागदपत्र द्या. ते एवढं सोपं नाही आहे, कारण आतापर्यंत या राज्यामध्ये दोनच कागदपत्र अधिकृत होते, महसुली कागद आणि आपलं काम शैक्षणिक कागद. आता अकरा जी अतिरिक्त कागदपत्र शिंदे समितीने ॲड केली आहे ती अजून सरकारने मान्य केलेली नाही.
नागपुरात हे सर्वेक्षण सुरू झालेलं आहे आणि आतापर्यंत केवळ एकच कुणबी मराठा नोंदी सापडल्या आहेत, काही विसंगती देखील समोर येत आहे.
तेव्हा मी आधीपासून म्हणतो आहे की ही चौपन्न लाख चौपन्न लाख आकडा मराठा समाज आणि ओबीसी समाज दोन्ही समाजाची दिशाभूल करते आहे की ज्या नोंदी एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या, आता ज्यांच्या एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या नोंदी आहेत त्याच्या दोन दोन पिढ्या होऊन गेलेल्या आहेत, त्यांच्या पोरांनी प्रमाणपत्र घेतले, शिक्षणामध्ये लाभ घेतला, नोकरीचा लाभ घेतला. आता त्यांना नव्याने घ्या, नव्याने ज्या काही थोड्या नोंदी सापडल्या असतील झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट त्या लोकांचंच प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे. तर ज्यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रामध्ये नोंदी सापडली असतील त्या दिल्या असेल प्रमाणपत्र.
विशेष अधिवेशनापर्यंत थांबावं किंवा विशेष अधिवेशनातच यावर तोडगा निघेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे मराठा आरक्षण.
वारंवार मुख्यमंत्री म्हणतात आहे, मी नेहमी सांगतो की आंदोलन करते आणि सरकार दोघांमध्ये संवाद असायला पाहिजे आणि आपल्याला पदरामध्ये काही पाडून घ्यायचं असेल, आपल्या बाजूने सरकारकडून आपली मागणी मान्य करून घ्यायची असेल तर कधी कधी आंदोलनकर्त्याला दोन पावलं मागे यावं लागतं, सरकारला दोन पावलं मागे जावं लागतं.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.